काय सांगाल, कसं नियोजन झालंय?
नाही, एक नंबर.
एक नंबर आहे.
एकच नंबर आहे, कामच होणार ठाम.
काय होणार?
मानसिंग भैया.
मानसिंग भाईची लय हवा आहे.
हा.
नेता म्हणून वाटत नाही आम्हाला, एक घरचा एक मेंबर म्हणून वाटतो पाहिजे.
बर.
मानसिंगचं कामच एक नंबर आहे बुवा. समजा पब्लिक तिकडे आता सध्या वार तिकडे, मुलगा दहावीला गेलाय तरी तपास नाही घरी दहावीला आहे का पाचवीला आहे. त्या दिवशी भाषणात ऐकला आम्ही. मग इतकं त्यांनी दुनियाकरता मानसिंग पाटलांनी केले.
रांजणगाव कारेगाव परिसरातील ज्येष्ठ नागरिक आपल्या सोबत आहेत, जे आता तिसऱ्या टप्प्यासाठी उज्जैन यात्रेला निघालेले आहेत. त्यांच्या काही प्रतिक्रिया आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. बाबा, काय नाव तुमचं?
सुरेश वामन लांडे.
काय सांगाल, आता तिसऱ्या टप्प्यात निघालेत याला उज्जैनला तुम्ही महाकालेश्वरच्या दर्शनला, कसं नियोजन केलंय?
हो. नियोजन चांगलं आहे पाटलांचं. पहिल्यापासून आम्हाला ग्रामपंचायतचा अनुभव आहे पहिला की पाटलांनी पाणी आणलं, गोरगरिबांच्या अडचणी दूर केल्या, लोकांना सहकार्य आहे, गरिबांना सहकार्य आहे आणि नियोजन चांगलं आहे आणि व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे.
तिसरा टप्पा पण व्यवस्थित आहे.
मग काय आजचं कसं नियोजन झालंय, काय काय सोयी सुविधा पुरवल्या तुम्हाला?
नाही, आता आता उतरले उतरले लगेच आम्हाला नाश्ता आहे इथून आणि बसने आता इथून परत फार गाद्या टाकून आम्हाला परत उज्जैनला चालू चालू आहे, काही प्रॉब्लेम नाही.
म्हणजे लोकांचा एवढा विश्वास आहे की आपण पाहतोय पहिल्या टप्प्यात 5,000 लोक, जवळजवळ दोन टप्प्यात 12-13 हजार लोक गेले आहे, आज जवळजवळ 5-6 हजार लोकांचं नियोजन आहे. काय एवढा विश्वास आहे लोकांचा त्यांच्यावर?
विश्वास आहे की नेतृत्व चांगलं आहे आणि गोरगरिबांचा विश्वास आहे. कामं केलेली आहेत ग्रामपंचायतमध्ये, भरपूर कामं केलेली आहेत, पाणी वगैरे, लाईट, पाणी, रस्ते, सगळ्या सुविधा परत दिल्या, हाच विश्वास आहे त्यांचा.
बर.
माणसाची कामं केलेली आहेत.
हा.
ग्रामपंचायतीमध्ये कोंडापुरून पाणी बिणी आणले, सगळ्या गोरगरिबाला सहकार्य, सगळ्या मंदिराचा जीर्णोद्धार मानसिंगच्या काळातच झाला.
सगळ्या मंदिराचा जीर्णोद्धार
सगळ्या मारुती मंदिर, खंडोबा मंदिर,
आज पण गोरगरीब लोकांना
म्हणजे मानसिंग भाईने सगळा विकास केला
सगळ्या मंदिराला, सगळ्या
गावाचा विकास.
आणि लोकांना अपेक्षा आहे पुढं पण होणार.
सगळ्या गावचा विकास.
आणि विरोधकांनी काय केलं का विकास?
गोरगरिबांनी एवढं काय केलेलं नाही, काहीच नाही.
काहीच नाही केलं. बर, आता काय वाटतं, आता निवडणुकीत मानसिंग भैयाच्या वतीने ज्योतिताई उभे आहेत निवडणुकीला,
ज्योती, हा हा, ज्योतिताई 100% येणार, 100% येणार.
100% येणार आहे. काय विश्वास वाटतो एवढा?
हा, 100%.
त्यांची कामं, संपर्क
भैयाचं काम चांगलं होतं, संपर्क चांगला आहे भैयाचा पहिल्यापासून.
सुखदुःखात येणार आमच्या सगळ्या.
सगळ्या सुखदुःखात गोरगरिबांच्या मदतीला लागणं कार्याला सगळ्यांना म्हणजे.
सगळीकडे उपस्थित असतात
हा हा, सगळे बात सगळे सुखदुःख.
हो, गोरगरीब लोकांना भरपूर मदत.
तुमच्या ज्येष्ठ नागरिकांमध्ये कसं वातावरण त्यांच्या, म्हणजे तुमच्यावर येतात ते, संपर्क साधतात का?
आणि मानसिंग भैयाबद्दलच बोलतात.
येतात.
हा, येतात तीच म्हणजे त्यांची 100% खात्री
100%.
बर, तुम्हाला काय वाटतं, आता आपलं झेडपीच्या गटातून ज्योतिताई उभे आहेत, खाली आपले पंचायत समितीचे गणित, त्याच्यात निर्मला नवले आहेत, महेश बापू आहेत, काय
आहे भैया.
हो, बरोबर बरोबर.
वाटतं?
हा पॅनेल येणार पूर्ण.
अख्खा पॅनल येणार, काय एवढा विश्वास वाटतो तुम्हाला?
हो, अख्खा पॅनल. काम आहे त्यांची, जनतेपर्यंत सुखदुःखात येतात ती. कुठला लहान मोठा कार्यक्रम असला, वागणूक एकदम व्यवस्थित आहे, सगळ्यांना समान वागणूक आहे त्यांची.
बर,
आणि सहकार्याने याच्या अगोदर गेलेल्या लोकांनी पण सांगितलं एकदम व्यवस्थित ट्रिप.
व्यवस्थित आहे.
हो हो.
मग आता तुम्ही जसा विश्वास व्यक्त करताय, संपूर्ण रांजणगाव कारेगाव गटात काय वातावरण आहे, म्हणजे कोणाच्या बाजूने पारडं जड आहे?
100% ज्योतिताई मानसिंग भैया पाचुंदकर, महेश बापू फंड आणि निर्मलाताई नवले, 100%.
तुम्हाला वाटतं हे तिन्ही सीट तरुणांमध्ये पण आपण पाहतोय चांगलं वातावरण आहे, महिलांमध्ये कसा जनसंपर्क आहे त्यांचा?
हो, तिन्ही सीटे येणार. चांगला चांगला. ज्योतिताई एकदम नवीन चेहरा आहे, एकदम व्यवस्थित, सगळं आनंदाने मतदान करणार.
कोणताही डाग नाही, काय नाही, कोणताही डाग बीग लागला नाही त्याला.
हा?
खुले.
कोणत्या एकदम स्वच्छ प्रतिमा.
हा, स्वच्छ सगळ्या समाजाला धरून सगळं बाळूमामाला नेलं, उज्जैनला पहिल्यापासून आहे सहकार्य.
नवीन चेहरा. धनगर लोकांना बाळू मामा, ते आजच नाही, पहिल्यापासून त्यांचं कुटुंब धार्मिक आहे वडिलांपासून.
हा, सगळं तुळजापूर, गाणगापूर सगळं चौक.
काय सांगाल, कसं नियोजन झालंय?
नाही, एक नंबर, एकच नंबर आहे, कामच होणार ठाम.
एक नंबर आहे. काय होणार?
मानसिंग भैया.
त्यांच्याच बाजूने येणार.
हा, त्यांच्या
मी प्रश्न विचारायच्या अगोदरच तुम्ही सांगून मोकळे ते जिंकले.
हवाच आहे ना मग तशी, त्या सांगाय का लागत ना, हवाच आहे तशी.
हा, बर,
हा, आणि चांगला पण नेता आहे.
चांगलं नेत आहे.
हा, एक नंबर.
आता त्यांच्या माध्यमातून ज्योतिताई उभे आहेत जिल्हा परिषदाला आपल्या रांजणगाव कारेगाव गटातून. आपले जे दोन पंचायत समितीचे गणे, एकाकडून निर्मलाताई उभे आहेत तर महेश बापू फंडे. काय वाटतंय तिन्ही उमेदवाराबद्दल?
सध्या ते पोझिशन तर लय चांगलं आहे भाऊ आत्ताच, मग आणि होणार 100% होणार चांगले.
बर, तिघांप्रती काय एवढा विश्वास वाटतो तुम्हाला?
आणि मानसिंग आता चांगलाच गडी आहे. पहिलं कोण म्हणजे गावात मोठाली कामं केलेली आहेत, गावामध्ये पाईपलाईन केली, पाणी प्यायला पाणी आणलं, सडका केल्या.
बर, आणि तुम्ही जसं सांगताय कामं केले वगैरे, तरुण वर्ग म्हणतोय आम्हाला MIDC मध्ये कामाला लावलं, आमचे भरपूर काम.
लय लय लोक म्हणजे नवीन तरुण वर्ग लय कामाला लावला लय.
हा,
म्हणजे सध्या आज त्यांच्या जेव्हा लय पोट भरतात माणसं.
बर, आता निवडणुकीत तिकडे राष्ट्रवादीकडून मानसिंग पाचुंदकर आहेत, त्यांचे दोन उमेदवार आहेत खाली, निर्मलाताई आहेत, महेश बापू आहे, समोर पण पाचुंदकरच आहे.
आणि
मग काय या दोन्ही पाचुंदकरांमध्ये काय फरक आहे?
पण आता फरक म्हणजे ह्यो माणूस समजायला चांगला वागतोय आता दिसतोय म्हणजे मानसिंगचं कामच एक नंबर आहे बुवा. समजा पब्लिक तिकडे आता सध्या वार तिकडे. हा,
म्हणजे दोन्ही पाचुंदकरांपैकी मानसिंग पाचुंदकरांचं पारडं जड आहे.
आता इथून माग होत ते बी त्यांना माहिती, दोन्ही आपलीच आहेत, पण आता सध्या हवा मानसिंगची आणि येणार माणूस.
मग यंदा तुम्हाला असं वाटतं की राष्ट्रवादीचे पाचुंदकर पाहिजे?
हा हा.
मानसिंग भैया राजकारणात आल्यापासून कशा पद्धतीने काम झाले?
अहो सगळी कामं झाली, रस्त्याची कामं झाली, जुनी मंदिरं फार ते हे केलेली, त्यांनी नवीन सगळी व्यवस्था नवीन बांधली, पाण्याची व्यवस्था आणली, मोठी टाकी, सगळं सगळे
पाणी
बाजार तर झाला.
एवढी कामं केली, रस्ते बिस्ते गेलेत का?
लय कामं केली, रस्ते बिस्त्याची कामं केली, सगळे केली, सगळी कामं केली.
बर, आता समोर भाजपकडनं पण पाचुंदकरच निवडणुकीच्या रिंगणात आहे, मग त्यांनी काय काय कामं केली? त्यांनी केली का नाही कामं काय?
ते आपल्याला नाही बोलू सांगता येत. नाही नाही नाही, अरे ते.
त्यांच्याबद्दल नाही माहिती तुम्हाला? मानसिंग भाईची कामं आठवतात
<laughs>
अजून अपेक्षा आहे, पण काम होणार.
काय? आता काय वाटतं निवडणुकीत एकंदरीत चित्र कसं असेल? पाचुंदकर विरुद्ध पाचुंदकर, कोणाचा पारडं जड आहे?
सध्या आता मानसिंग भाईची लय हवा आहे, त्याची हवा आहे जरा.
हा, बाबा म्हणतात मानसिंग भाईची हवा आहे, तुम्हाला काय वाटतंय?
आहेच ते.
आहेच हवा.
हा,
म्हणजे किती हवा आहे, म्हणजे निवडणूक जिंकतील का?
100%.
हा पूर्ण बघा, संपूर्ण.
100.
100%.
100%.
बर, आता तुम्ही इतके वर्ष या ठिकाणचं राजकारण पाहताय, मानसिंगभाई असेल, म्हणजे त्यांचं संपूर्ण कुटुंब असतात,
हो, 100%.
हा,
माऊली शेठ आहेत, बाकीचे लोक आहेत, काय वाटतं?
सगळे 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 सगळे.
मानसिंग भाई आम्हाला घरच्या माणसासारखा वाटतो, तो नेता वाटत नाही, काही नाही.
हा, घरच्या
जसं काय आमचा मुलगा आहे, पुतणे आहे, हक्काने आम्ही काम सांगतो, नेता म्हणून वाटत नाही आम्हाला, एक घरचा एक मेंबर म्हणून वाटतो मानसिंग भाई.
बर,
हक्काने आम्ही कामं सांगतो, 100% तो ती कामं पूर्ण
आणि होत्यात
आता याआधी कधी म्हणजे ते कुठल्याही पदावर नव्हते, मात्र तरी लोकांची कामं केली.
करतो. तरी मोठा
परवा उज्जैनमध्ये जो कार्यक्रम झाला दुसऱ्या टप्प्यातील, तिथे ते भावूक झाले, म्हटले की मी इतके वर्ष तुमच्यासाठी कामं केली, मात्र कधी तुम्हाला मत मागितली नाही स्वतःसाठी, आज पहिल्यांदा मी माझ्या बायकोसाठी मत मागतो.
पहिल्यांदा बरोबर हेच महत्वाचं आहे, ते पहिल्यांदा मत मागतात आज आमच्याकडे. त्यांनी इथे याच्या अगोदर सगळे दुसऱ्यांना मदत केलेली, भाऊजीसाठी केलं, भावासाठी केलं, गावासाठी केलं.
भाऊ करता लय काम केलं त्यांनी, पहिलं लय काम.
आज वेळ ही मानसिंग भाई याला साथ देण्याची आणि आम्ही संपूर्ण रांजणगावकर 100% साथ देणार.
आता स्वतः त्यांच्या मंडळी करता हे काम
बर, जसं आता मानसिंग भैया आता म्हणतात की बाबा यंदा मी तुमच्याकडे काहीच नाही मागितलं, त्यांना मत द्या मला.
हो,
म्हणूनच द्यायची, द्यायचं म्हणजे द्यायचं.
हा, द्यायचे द्यायचे
पहिली वेळ
पहिलं दिलेले
द्यायचे द्यायचे.
तुम्ही ठरवलंय?
हो,
बक्कमपणाने त्याला काय हो? आणि तसंच माणूस लागतो, कोणाचं काम नाही.
जोड आहे काय?
हा, आज तुम्हाला सांगू, आम्हाला पाण्याची मोठी पंचायत MIDC झाल्या मोरदारी कोल्हापूरहून पाणी आणलं, सडका पार घराघराने सडका केल्या, बाजार तळ केला.
हा, आणले.
उद्या गोरगरीब एखादा नाव चांगलं तर त्यांचं काम करतात. आता गरीब परपंचाला लक्ष कमी दिलं त्या माणसाने. मुलगा दहावीला गेलाय तरी तपास नाही, घरी दहावीला आहे का पाचवीला आहे, त्या दिवशी भाषणात ऐकला ना. मग इतकं त्यांनी दुनिया करता मानसिंग पाटलांनी केले.
किती छोटा मोठा कार्यक्रम हजेरी लावणार घरचे लोक, त्यांचे वडील आहे, त्यांची आई आहे, माऊली शेठ आहे, कुणी ना कुणी त्यांचा एक घरचा प्रतिनिधी हजर असतो 100%.
नाही गरीबाचं लग्न असो, कोणाचं असो, कोणाचा दह्याचा कार्यक्रम असो, कोणाचं लग्न असो,
हा, गोरगरीब लोकांना खूप मोठा आधार आहे.
लय आधार.
गोरगरिबांसाठी काय काय केले?
गोरगरिबांसाठी पोरं कामाला लावली MIDC, पुढे ड्रायव्हर कर, काहीतरी कर, त्यांना व्यवसायाला मदत कर, असं काम केली बरोबर.
अहो एखाद्याची
काय म्हणताय?
आज जवळजवळ MIDC मध्ये माथाडी आणि त्यांच्या पाठीमागं जवळजवळ 1000 एक ड्रायव्हर, 1000 ड्रायव्हरचं पोट भरायचं सोपं गोष्ट आहे का?
बर,
हजार ड्रायव्हर म्हणा ना, म्हणजे 1000 कुटुंब चालवतच असते.
आज गोरगरिबाची समजा जर एखादी डिलिव्हरी अडचण
गोरगरीबच आहेत ना ड्रायव्हर, सामान्य गरीब 15, 16, 20 हजार रुपये त्या माणसाला पगार, 15-20 हजार रुपये त्या माणसाला पगार, 20-25 हजार पगार मिळतो सामान्य आज खेडेगावामध्ये.
थांबा थांबा, ते बोलले की तुम्ही बोला. हा, आता किती ड्रायव्हर कामाला लावले?
अजून 2-1 हजार ड्रायव्हर असतील आता.
एवढे लोक?
मग हो, 2-1 हजार माथाडी आहे, 2-1 हजार ड्रायव्हर आहेत, आज त्यांची पोटं भरतात. रस्ते झाले, पाणी झालं, लाईट झाली, सर्व गोष्टी झाल्या त्यांच्या याच्या काळात.
बर, आता हे बाबा सांगतात ते सगळंच मानसिंग भाईनी केलं, मग समोरच्यांनी काय केलंय?
हो,
समोरच्यांनी यांनी केलेली कामं आमच्या समजा दुनिया करता एवढं काही लई केलेलं नाही बरं का.
सर्वसामान्यासाठी नाही काय
पण मानसिंग तुम्ही सांगा अर्ध्या रात्र उभा आहे, एखादी बाई माणसं आव चांगली सेपरेट गाडी जाणार, पैसे सुद्धा लागणार नाही ना. आपल्या पोरींच्या वाणी अशी त्यांनी गरिबाची आव चांगलेली कामं केलेली आहेत.
बर बर.
हा, मग दुसऱ्या याच्यावर काय करायला पाहिजे अजून? आम्हाला पैसे जर कवा त्यांनी विचारलंच नाही की याचं पैसे एवढं झाले त्याचं तेवढं झाले.
म्हणजे कोणाचं काही दुखणं असेल दवाखान्यात नेलं पैसे पण नाही मागितले.
नाही नाही ना, पुरा स्वतःची गाडी, स्वतःची गाडी नाही समजा करायची.
बर.
हॉस्पिटल, पोलीस स्टेशन कुठलं पण असू, कुठली गरज लागू गोरगरीब लोकांना सगळ्या सेवा देणार, खात्रीने देणार.
बर बर
कुठली वेळ येऊ दे गरीबावर, अर्ध्या रात्रीचा उभा राहणार ही मतदारांना खात्री आहे त्याची.
दुसरं बाण हा.
त्याच्यामुळं आज सर्वसामान्य माणूस मानसिंगच्या ज्योतीच्या पाठीमागे आहे उभा.